नमस्कार, आज आपण एका नवीन टॉपिकवर बघणार आहोत की गायांसाठी लागणारा खुराक. आत्ता सकाळी सकाळी गोठ्यातलं सगळं काम होऊन आमचे हे रणजित भाई आहेत जे साफसफाई करत आहेत. दिवसभर गोठा स्वच्छ ठेवणे एकदम अशा पद्धतीने काम चालू असतं. प्रामुख्याने हे बिहारमधील जोडपं आमच्या इथे महाराष्ट्रामध्ये गेली 1.5 ते 2 वर्ष झालं आमच्या गोठ्यावर काम करत आहेत. या धंद्यामध्ये आणखी एक गोष्ट प्रामुख्याने की गड्याचं महत्त्व खूप आहे. जर गडी व्यवस्थित भेटला तर चांगल्या पद्धतीनं हा व्यवसाय चालू शकतो. आजकाल खूप जणांची ओरड असते की आपल्या प्रामुख्याने भागामध्ये गडी भेटत नाही आहे, पण तेवढाच माणूसही तेवढ्याच इमानदारीचा भेटणं खूप गरजेचं असतो. हे आत्ता त्यांचं कामकाज चालू आहे. सकाळी 4 वाजल्यापासून कामाला सुरुवात होते. एकटाच पूर्ण हा सुंदर असा दृश्य गायींचा 2 मिनिटं दाखवतो. पूर्णपणे सेक्शन मुक्त गोट्यासाठी आपण भरपूर मोठं केलेलं आहे की त्यामध्ये गायींना निवांतपणे फिरता यावं, मनमोकळेपणाने बसता यावं, यामुळे गायीही आजारी पडत नाहीत आणि दुसरी गोष्ट एकदम फ्रेश राहतात. आजचा महत्त्वाचा विषय आहे खुराक. आता खुराक कुठला द्यावा, खुराक कशा पद्धतीने द्यावा, तर प्रामुख्याने आम्ही आमच्या गोठ्यामध्ये रेकमेंड कुठल्या पशुखाद्याची जाहिरात नाही करत आहे, पण हिरा हा एकदम चांगलं पशुखाद्य आहे. मी आत्तापर्यंत सगळे पशुखाद्य वापरून बघितले, सगळे म्हणजे सगळे. आता कुठल्या पशुखाद्याचं नाव घेऊ इच्छित नाही, कारण कुणाचा आपल्याला कमी दाखवणं हा आपला हेतू नाही आहे. पण ह्या पशुखाद्यावर बोलायचं झालं तर ह्या हिरावर, हिंदुस्थानी फीड, हा हिरा खूप म्हणजे एवढा जबरदस्त रिझल्ट आहे ह्या हिराचा की गायींना चांगल्या पद्धतीने पोषक, तसेच दूधवाढीसाठीही खूप, तसेच गायीमधील ताकद, गाई व्यवस्थित चमकणे, ह्या हिराची खूप फायदे आहेत. एकदम चांगलं फीड आहे. जनावरे आवडीने ह्या हिराला खातात. सगळ्यांना माहीत आहे हिंदुस्तान फीडचं हिरा आहे. अशा पद्धतीने हे खाद्य एकदम चांगल्या पद्धतीनं आपण कंटिन्यू हिरा वापरतो आणि सगळं वापरून बघितलेलं आहे. हिराशिवाय पर्याय नाही असं एकंदरीत आमचा तरी अंदाज आलेला आहे, कारण हिरा असल्यामुळेच दूध वाढतं, व्यवस्थित दूध धंदा चढू शकतो. शेतकरी बांधवांना मी तरी रेकमेंड करेन की आपण हिरा हे पशुखाद्य वापरावं.
हिरामुळे चांगल्या पद्धतीनं दूध वाढतं.